मिरजेतील प्रभाग सात मधील पुजारी चौक पुजारी हॉस्पिटल मागे राहणाऱ्या अलका रवींद्र मराठे या वृद्ध महिलेस गेल्या अनेक वर्षापासून ड्रेनेजसारख्या क्षुल्लक विषयांसाठी महापालिका प्रशासनाच्या पायऱ्या झिजवाव्या लागत आहेत. अनेक वर्षापासून तेथील ड्रेनेजचा विषय महापालिका प्रशासनाला अनेकदा तक्रारी देऊन सुद्धा ड्रेनेजच्या पाण्याचा निचरा होत नसल्याने त्या त्रस्त आहेत. महापालिका प्रशासनाच्या अजब कारभाराचा हा नमुना आता समोर आला आहे. अलका मराठे यांच्या घराच्या अंगणात असणाऱ्या सर्वच ठिकाणी ड्रेनेज तुंबले आहे. महापालिका आरोग्य विभागाकडे तक्रारी दिल्यानंतर तात्पुरती कर्मचारी येऊन करून जातात, मात्र दुसऱ्या दिवशी पुन्हा तुंबत असल्यामुळे त्या आता वैफल्यग्रस्त झाल्या आहेत. घरात राहते की ड्रेनेजमध्ये राहते अशी भावना त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे महापालिकेने याबाबत ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी अलका रवींद्र मराठे. मी रवींद्र बंगलो मिरज इथे राहते. मी गेली अकरा वर्ष इथे राहते आहे. अकरा वर्षामध्ये माझ्या तक्रारी कायम आहेत की आमचं ड्रेनेज कायम तुंबतं आणि आमच्या चेंबरमधून ओव्हरफ्लो होतं आणि हे सगळं आवार माझ्याच आवारामध्ये हे पाणी मुरतं. महानगरपालिकेकडे मला एकच धंदा आहे की दर पंधरा दिवसांनी जाऊन तक्रार करायची. तक्रार करण्यामध्येच आमचा सगळा वेळ जातो, पण ह्याच्यावरती उपाय कोणीही योजलेला नाही आहे किंवा हे बंद व्हावं या दृष्टीनेही कोणतीही कारवाई झालेली नाही. या दुर्गंधीमुळे मी इथे राहण्यापेक्षा मी ड्रेनेजमध्ये राहते की काय अशी एक भावना निर्माण होते.